आज शिरूर लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांचा दुसऱ्यांदा खासदारपदी 1,57,000 मतांनी विजय झाला. खरं तर सगळ्या महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून निश्चितपणे आनंद झालेला आहे. खरं तर आज या ठिकाणी सूरजभाऊ या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांनी त्यांचं अतिशय जोशात स्वागत केले. खरं तर वाणी साहेब, मला या ठिकाणी एक गोष्ट आज आवर्जून सांगायची. ज्यावेळेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली, त्यावेळेस आदरणीय अजितदादा पवार साहेब ज्यावेळेस विधानसभेमध्ये काही आमदारांबरोबर त्या ठिकाणी शपथविधी उपमुख्यमंत्रीपदाची घेत होती, त्यावेळेस आम्ही सगळे कार्यकर्ते संभ्रमावस्थेमध्ये होतो की नक्की काय चाललंय. परंतु त्याच्यानंतर 2 तासानंतर आमच्या या तालुक्याचा आपल्या एक युवक सूरजभाऊ वाजगे हे पवार साहेबांच्या बंगल्याच्या समोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार म्हणून घोषणा देत होते. खरं तर या गोष्टीचा आज निश्चितपणे आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आणि म्हणूनच आज आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांचं इतक्या आनंदामध्ये स्वागत केले. आणि आज खऱ्या अर्थाने पवार साहेबांनी आदरणीय 8पेक्षा जास्त जागांवरती आता साहेबांची आघाडी.
आता उद्याचा आमदार सूरज वाजगे का?
हो,
पवार साहेब देतील ते. पवार साहेब देतील ते, आम्ही उमेदवार, आम्ही उद्या जर पवार साहेबांनी दगड दिला
पवार साहेब सांगतील ते. विजय निश्चित.
पण एक युवक आहे, जर पवार साहेबांनी संधी दिली सूरज वाजगेंना आमदार.
दिली तरी भाऊंचं काम करणार आम्ही.
आम्ही 100% सूरज भाऊंच्या पाठीमागे राहणार.
हा, पवार साहेबांचं देतील उमेदवार, त्यांचं आम्ही काम करणार 100%. हा, पण गद्दारांना आम्ही धडा शिकवणार. ज्यांनी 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 गद्दारी आमदारांनी केली त्या आमदारांना आम्ही धडा शिकवणार. या टायमाला त्यांचं काम करणार नाही. हा.